आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
सरपंचांना प्रतिमहिना किमान पाच हजार पेन्शन योजना राबविण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचे मुख्यमंत्र्यांचे संकेत. भेटीदरम्यान सरपंच परिषदेच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद. महायुती शासनाने अनेक धोरणात्मक निर्णय घेताना शेतकरी सन्मान योजना, लाडकी बहीण योजना राबवली आहे. तर ग्रामविकासाची धुरा सांभाळणाऱ्या सरपंचांचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी त्यांना प्रतिमहिना किमान पाच हजार पेन्शन योजना राबवण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितले. लातूर येथील सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषदेच्या सदस्यांना जशी पेन्शन योजना लागू आहे तशी पेन्शन योजना सुरू करावी अशी मागणी केली आहे. शिष्टमंडळात परिषदेचे अध्यक्ष जितेंद्र भोसले, महिला राज्याध्यक्ष जिनत सय्यद, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर वायाळ, सरपंच सुजित हंगारेकर, सरपंच विष्णू गायकवाड आदींसह उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की सरपंच हाच ग्रामविकासातील शासनाचा दुवा असून यापुढे ग्रामपंचायतीला तब्बल पंधरा लाखांची विकास कामे करण्याचा अधिकार देण्याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत विचारविनिमय करून निर्णय घेण्याचा प्रयत्न आहे. याबाबत लवकरच मंत्रालयात सरपंच परिषदेसोबत बैठक घेऊन योग्य निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री यांनी यावेळी दिली. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमानुसार ग्रामसभेचे प्रमुख असलेल्या सरपंचांना फक्त पदावर कार्यरत असेपर्यंत मानधन दिले जाते. हरियाणा शासनाने सरपंचांना दरमहा पाच हजार रुपये पेन्शन लागू केली आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील आजी माजी सरपंचांना सुद्धा पेन्शन योजना सुरू करण्यासाठी सरपंच परिषद पुणेचे राज्यभरातील पदाधिकाऱ्यांकडून निवेदन देऊन मागणीसाठी जोरदार पाठपुरावा केला.
सरपंच परिषद पुणे महाराष्ट्र व राज्यातील सर्व सरपंचांची राज्य शासनाकडे सरपंचांना, आजी माजी सरपंचांना पेन्शन मिळावे म्हणून खूप दिवसाची मागणी होती आणि इतरही मागण्या बऱ्याचशा होत्या. त्या संदर्भात लातूर दौऱ्याच्या वेळी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मंत्रालयाकडून सरपंच परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना निरोप आला आणि तिथं एक आमची सर्व सरपंचांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सरपंचांना पेन्शन मिळा मिळणे गरजेचे आहे आणि का गरजेचे आहे हे कायदेशीररित्या आम्ही पटवून दिले. आमदार खासदारांना खूप वर्षापासून सर्व सुखसुविधा आहेत, पेन्शन आहेत, परंतु तीन ग्रामविकासातील त्रिस त्रिस्तरीय संकल्पना, त्यामध्ये लोकसभा, विधानसभा आणि ग्रामसभा दोन सभागृहांना सर्व सुविधा सुखसुविधा दिल्या गेल्या राज्य शासनाने. परंतु जी ग्रामसभा, ज्या ग्रामसभेमध्ये सर्वांगीण गावचा विकास साधला जातो, सर्व कामकाज ग्रामसभेच्या माध्यमातून या राज्य सरकारचं असेल केंद्र सरकारचं चालतं. सर्व योजना ह्या गाव पातळीवर सरपंच ग्रामसभेचा प्रमुख म्हणून या ठिकाणी राबवतो. परंतु त्याच सरपंचांना आजपर्यंत कसलाही शासनाचा लाभ मिळाला नाही. शासन फक्त मानधन तेही आम्ही खूप मोठा संघर्ष केल्यानंतर दिलं गेलं, परंतु सरपंचांना पेन्शन देणं क्रमप्राप्त आहे आणि ते कायदेशीर आहे हे पटवून दिल्यामुळं महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर आणि कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब यांनी जवळपास सर्व राज्यातील सरपंचांना, माजी सरपंचांना ग्वाही दिलेली आहे की पुढील आठवड्यामध्ये काही निवडक सरपंच परिषदेच्या पदाधिकाऱ्यांच्यावर बैठक करून पुढच्या या येणाऱ्या आठवड्यामध्ये सर्व सरपंचांचा, महाराष्ट्रातील माजी सरपंचांचा मेळावा घेऊन सर्वांना या ठिकाणी त्याच ठिकाणी मान पेन्शन खात्यावरती महिन्याला पाच हजार रुपये देण्याबाबतचे या ठिकाणी सूचित केलेलं आहे. आणि कार्यतत्पर मुख्यमंत्री आहेत, जशी लाडकी बहीण या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आणून ते सर्व बहिणींना या ठिकाणी महिन्याला दीड हजार रुपये दिले, त्या पद्धतीनं पाच हजार रुपये माजी सरपंचांना देण्याची या ठिकाणी जवळपास महाराष्ट्राच्या कार्यतत्पर मुख्यमंत्र्यांनी घोषित केले घोषित केलेलं आहे आणि ते करतील. त्या त्यांच्या धाडसाबद्दल या ठिकाणी सरपंच परिषदेच्या वतीनं मी त्यांचं कौतुक करतो. तसेच या ठिकाणी इतर मागण्या, मग ग्रामपंचायतीला असणाऱ्या टेंडर पंधरा लाख रुपयेपर्यंत काम करण्याचे अधिकार होते ते पूर्ण बंद करून तीन लाखापर्यंत आणलेले आहेत, तरी तेही या ठिकाणी पंधरा लाखापर्यंतचे अधिकार बहाल करण्याबाबत आणि त्या संदर्भात कोर्टाचा निर्णय झालेला आहे, त्या कोर्टात याचिका करण्याबाबत ही चर्चा झालेली आहे. इतर मग सरपंचांना मुंबईत सरपंच भवन असावे, पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी सरपंच कक्ष असावा, तसेच सरपंचांना मानधन वाढ व्हावी याबाबत ही सविस्तर चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी सर्व सरपंचांच्या आणि गाव पातळीवर असणाऱ्या अडीअडचणी सोडवण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे आणि ते धाडसानं सर्व पूर्ण करतील. त्यांनाच्या या आमच्या या मागणीला खूप दिवसापासून राज्यातील सर्व सरपंचांनी आम्हाला वेळोवेळी सूचित केलेलं होतं आणि आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन वेळोवेळी या मागणीचा पाठपुरावा केलेला होता. खूप दिवसापासून दोन तीन वेळा माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, इतर मंत्रिमंडळ असेल, या सर्वांना निवेदन देऊन या ठिकाणी सरपंच परिषदेनं पूर्ण पाठपुरावा केलेला आहे. त्या मागणीला आणि पेन्शनच्या मागणीला यश या ठिकाणी जवळपास आलेलं आहे आणि येत्या काळामध्ये सर्व सरपंचांच्या खात्यावरती पेन्शन जमा होण्यास काहीच अडचण राहणार नाही आणि आमदार खासदारांना जशी पेन्शन आहे तशी पेन्शन सरपंच या लोकप्रतिनिधीला मिळावी ही आम्ही आग्रहाची मागणी लावून धरलेली आहे. यदा कदाचित जर शासनानं मागं पुढं केलं तर आम्ही या ठिकाणी राज्यातील सर्व माजी सरपंच सरपंचांना घेऊन मंत्रिमंडळाच्या मंत्रालयावरती मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. आणि तेही जरी नाही झालं तरी हायकोर्टमध्ये आम्हाला नाही तर आमदार खासदारांनाही का दिली जाते याबाबतची निर्णय घेण्याबाबतही आम्ही मागं पुढं पाहणार नाही. परंतु या राज्याचे मुख्यमंत्री कार्यतत्पर आहेत, धाडसी आहेत, ते या सरपंचांना या गोष्टीपर्यंत जाऊ दिलं जाणार नाही, ते याच आठवड्यामध्ये निर्णय करणार आहेत असं त्यांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे. या ठिकाणी सरपंचांना पेन्शन मिळा मिळावी ही आमच्या आग्रहाची या ठिकाणी मागणी आहे, ती शासन देईल आणि शासनानं या ठिकाणी देण्यासंदर्भात हिरवा कंदील दाखवलेला आहे, त्याबद्दल शासनाचं मी अभिनंदन करतो.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.